हॅलो सगळ्यांना नमस्कार. इकडे आमच्या आईंचे चाललेलं गौरीचाओवसा बनवायचा. तो आम्हाला ओवसा ठेवावा लागतो गौरीसाठी. गौरी बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी पोळ्या असतात. इकडं आमची थोडीफार पोळ्यांची सगळी जेवणाची तयारी झालेली, फक्त पोळ्या झालेल्या. आणि आई आमच्या हे सगळं गौरीचाओवसा बनवत होत्या. तोपर्यंत आमचं सगळं झालेलं म्हणून मी व्हिडिओ काढत होते. हे सगळं गौरीच्या ओवशाचं सगळं बनवायचं आणि वाफवून घ्यायचं असतं. आपण जसं मोदक वाफवतो ना तसं ते सगळं वाफवून घ्यायचं.
तुला काय माहिती, आले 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 येड्या.
फणी
शूज घाल, शूज घाल, बाहेर जातोयस ना, शूज घाल.
फणी
तो बघ कसा खेळतोय बघ बरं. खेळ तसं, जा बाहेर. आता अंश ह्याला पण घेऊन जा, आमच्या रुद्राला पण.
ठीक आहे.
हे ही मासोळी.
हा हा, करूया की, या की. वाटप फक्त तेलात टाकते फोडणीला.
<laughs> गॅस गाडीला
काय करतेस ती? त्याचा मी व्हिडिओ काढतेस व्हय?
हां, परत आपल्याला मग हळूहळू ती पाणी घालून मिसळून घ्या.
वो मालूम है मेरे को. तीच कराय म्हणूनच घेते तिकडं.
हे काय
जुडवी
4 बनवायच्या का 2 बनवायच्या?
चार चार करायला पाहिजे. म्हणजे लागलेच भांडी संग भांडी होत्या, तीनदा घासत बसायला लागतंय.
पोळ्याला प्राची
इथं आई आम्हाला सांगत होत्या ज्या काय आहे त्या परंपरा रुढी आपल्याला सगळं करावं लागतं. पहिलं जे चालत आलेलं आहे ते सगळं करायचं आहे तुम्हाला पण, असं आम्हा दोघींना सांगत होत्या. त्यामुळं इथं बघा सांगतायत, ही वेणी आहे, ही जोडवी, मासोळी वगैरे सगळं सांगतायत. आणि अजून म्हटलं आता फळं आणि मुटकं बनवायचे राहिले ते सांगतायत. फणी आणि हे काय
काहीतरी असं ही फणी.
जोडव्या,
ती बोळ काहीतरी म्हणतात ती त्याला बाय.
काय
तीच तुम्ही ती केलंय ती बोट वगैरे काय काहीतरी म्हणतात ती त्याला ना.
नाही, हिनी फणी जुडवी एवढंच. हिनी केली फणी केली आहे जुडवी. हो, फळं मुटकं.
ते काय करायचं सुपात ठेवून कधी पुजायचं? आज संध्याकाळी का?
हां,
वाफवायचं ग आता.
हां, आज संध्याकाळीच ठेवायचं.
ती बारकं सूप मी धुतलंय बघ, कुठं तरी
हा, सुपात ते सगळं ठेवायचं.
हम्म हम्म.
ठेवलंय.
त्या सुपाचा पण प्राची फक्त फोटो काढून ठेव, म्हणजे आपल्याला दिशा बिशा कळती ना.
हो हो, तेच की.
धुवून शेणी ठेवलंय ती बारकं सूप कुठं ठेवलं कोणाचं पण ते पण ते आहे तिथं मोठं.
प्लास्टिकचं छोटं सूप ती.
हां,
हो हो, ती काय धुवून ठेवलंय.
ती काकडी आहे ना त्याच्यात.
हाय.
काकडी काकडी आहे, पान आहे ते.
<laughs> त्या दिवशी सांगितलं म्हणून, नाहीतर दोन्ही बी झाल्या चिरल्या असत्या तरी काय तसं चिरायच्यात खरं त्या.
हो, मग काय तर. हम्म.
घ्या की हो.
इथं कढीपत्ता मागायला एक शेजारच्या आलेल्या, त्या विचारत होत्या तुमच्या पोळ्या झाल्या का? आई म्हटल्या तुमच्या झाल्या का? आमच्या झालेल्या नव्हत्या अजून. मग म्हटल्या तुमच्या दोन माणसाच्या नाही झाल्या आणि मग आमच्या कशा काय होतील 7-8 माणसाच्या. आता आम्ही सगळी घरात मिळून 7-8 माणसं आहे, त्यामुळं वेळ होतो सगळं बनवायला. मग आमच्या पोळ्या फक्त बनवायच्या राहिलेल्या, बाकी झालेलं सगळं. तोपर्यंत आई हे सगळं वंशाचं बनवून घेत होत्या.
ते काय ठेवलं?
ही फळाचं मुटकं.
मटकं. किती करायची फळं?
दोन.
दोन फळं दोन मुटकं.
येणी फणी दोन्ही मासोळी. घे जा, घे जा. एक शास्त्र आहे का करायचं? हा.
इथं आई खाऊच्या पानामध्ये जी आपली काकडी असते ना, ती काकडी आपण सलाडला जशी कट करतो ना तशी कट केलेली होती आणि खाऊच्या पानामध्ये एक एक काकडी घालून असं ते पान फोल्ड करून धाग्याने बांधून घेता येते. बघा अशा पद्धतीने बांधून घ्यायचं, आमच्याकडे असं असतं.
काय तुला
मग ते सगळं सुपामध्ये आम्हाला पुजावं लागतं गौरीजवळ. संध्याकाळी गौरी बसल्या की दुसऱ्या दिवशी हे सगळं सुपामध्ये ठेवून तो ववसा पुजावा लागतो, त्याला ववसा म्हणतात
एवढं एवढं बारीक दोर आहे तर
कठीण असतं
आमच्याकडं.
त्याला ताक तर लावायला.
ना हा.
प्रणवाचा बेला होता कसला बारका होता तेव्हा
हम्म. हम्म.
तर आई मला सांगत होते की गौरी अंगात येते, तिथं अंगात येणाऱ्या एक 2-3 बायका आहेत आमच्या इथं गावाला.
अंगात आला होता. ये आता वैस करीत.
मग त्या गौरी अंगात आल्यानंतर प्रणव कसला घाबरलेल्या वगैरे असं मला सांगतायत.
करते सगळं. नाक पुस की जरा जा.
हे बघा, हे असं सगळं सुपामध्ये सगळं ठेवून ते ववसा गौरीचा पुजावा लागतो आणि मग व्यवस्थित तिथं गौरीच्या साईडला नेऊन पुजायचा.
ठेव. हम्म.